नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय आपल्या मित्राच्या लग्नाला. तर अ, पश्चिम महाराष्ट्रातलं सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणचं लग्न कसं असतंय मराठी माणसाचं, हे आज अ, मी माझ्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहे. तरी ब्लॉग नक्की बघा. आता आपण निघतो आपल्या गावामधून. इथून आपल्याला एकशे दहा किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. आणि आज आपली बुलेट राणी मुंबईमध्ये आहे, पण आपल्या गावाकडची स्प्लेंडर आहे. स्प्लेंडर आणि आणि आपण आता आपण निघूया आणि कंटिन्यू करू. आणि आता आपण आलेलो आहे आरोडेमध्ये. इथून आपल्याला अजून ऐंशी किलोमीटर लांब जायचं आहे. आणि हे जे माझ्या मागं जे बघताय तुम्ही, ते आरोडेचं श्रीकृष्ण प्रसिद्ध टेम्पल आहे. याच्यामध्ये बघण्यासारखं खूप काय आहे. खूप मोठं मंदिर आहे या साईडचं. तर इकडे आला तर याला नक्की भेट द्या. तर चला आता आपण कंटिन्यू करू आपला प्रवास. तर राधाकृष्णाची एक फ्रेम घेऊन आपण चाललोय आता. गिफ्ट पॅक केलंय. या साईडचा रस्ता म्हणजे एक नंबर आहे बघा. ते भिव घाटावरनं डायरेक्ट डोंगराच्या साईडनं जातात. आपल्याला अजून इकडून एक दीड तास लागणार आहे. आणि इकडं बघतोय तर सगळं भंडाऱ्यानं भरलेली माणसं, काहीतरी पालखी आहे वाटतं. सगळं जे सी बीवरनं सगळं भंडारा उडून राहिले. असं कसं गावाकडे एक नंबर वातावरण बघायला भेटतं. आता आपण पोचलो आपल्या नवरदेवाच्या घर आहे. आणि हे बघा कसा मोठा एकदम झकास मंडप बांधलाय. तर आज आपल्या शेड्यूलमध्ये असणार आहे, आता आपण चाललो वरातीला. नवरदेव बसला बघा टेम्पोत. इकडनं जाणार आपण थेट. आता आपण वरात काढणार. वरातीत आपल्या टेम्पो, डॉल्बी आहे मोठी आणि रथ आणि घोडा पण आहे.
अरे गाडी सोड म्हणतात.
चला, नवरदेवाला घेऊन या पूजेसाठी.
आणि नवरी मुलीकडून पूजेला बसण्यासाठी.
तर आत्ता साखरपुडा होतोय रात्री आणि साखरपुडा झाल्यानंतर लगेच आपण हळद घेणार आहे. तर हळदी समारंभ पार पडलेला आहे. आता उद्या आपण लग्नात भेटू. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.